तर मित्रांनो, ही आहे आमच्या गावाच्या वरती सीमेवरती घाणेरी ढोण म्हणून प्रसिद्ध असलेली आमची एक देवस्थान आहे इथे. आणि ही दगड आहे तर एखाद्या छोट्याशा दगडीच्या कटेवरती बसलेली ही दगड आहे, पण ही कितीही वर्षापासून इथेच उभी आहे. वादळ आलं, चक्रीवादळ झालं, पाऊस आला, धोधो पाऊस आला, तरी सुद्धा ही दगड काही खाली कधीच आलेली नाही. ही पारंपरिक या ठिकाणी विराजमान आहे. तर आम्ही आज चाललो आहे काजूच्या बियांसाठी. तर आम्ही आज निघालो आहे, काजूंच्या बियांचा बेत आहे. तर आमच्या सड्यावरती काजू बरेच वर्षापासून आम्ही गेलो नाही. गेल्या वर्षी नव्हतो गेलो, त्याच्यावर गेल्या वर्षी गेलो होतो, पण यावर्षी म्हटलं चला जाऊया आपण, बघूया तिथे गेल्यानंतर किती काजू आहेत की काय, कसं काय ते. तर आम्ही चाललो आहे, पायवाट आहे ही आमची. आणि इकडे बाजूला जो आहे ना हा सर्व तो आमच्या किसन दादांचा सर्व आहे. तर तिकडे याच्यावरती आमचा सर्व आहे, पण इकडे काजूच्या बिया जास्त नाही आहेत, नेल्या लोकांनी चोरून. पण आम्ही आता सडावरती चाललोय पायी पायी. ती आमची गडबाची वाट आहे. त्या गडबाच्या वाटेने आम्ही पंदडीलाही जाणारी आमची शॉर्टकट वाट आहे. तर आता ही चक्रीवादळ झाल्यापासून इकडे भरपूर जंगल झालंय, बरोबर रस्ता सुद्धा नाही आहे. आता काट्या गोट्यातून आम्ही आता चाललोय रस्ता करत. थोडाफार आहे साधारणतः रस्ता, पण बऱ्यापैकी खूप खराब झालाय.
ही आमची तोरणा गाव रानचा रानमेवा अशी तोरणा. भरपूर वर्ष म्हणजे जवळजवळ 20-25 वर्ष आम्ही खायला आता. हे चल चल तू जा, चल. ए बघ, ए टोपी बघ वळून घेतलं. सावकाश. वलाटशील सावकाश.
कुठनं आणलं?
आता कुठे बिया भेटल्यात हो, तयार झाल्यात.
काजूच्या बिया, या असली बिया आहेत. मग मित्रांनो, हे बघा इकडे, हे जे आहेत आमच्याकडे चिखला म्हणतात त्याला, चिखला. हे बघा, कितीतरी चिखला आहेत बघा. ह्या चिखला म्हटल्यानंतर आमचा जीव, आणि ह्या चिखलांपासून आम्हाला म्हणजे असं वाटतं की आमचा हाच, म्हणजे आपण दुकानाचा खाव घेतो तसा हा आमचा खरा खाव आहे. आणि हे जुन्या आम्ही जेव्हा गुराशी यायचो त्यावेळेला अशीच ह्याच्यावरच आम्ही जीवन जगत होतो. खाण्यापिण्यावरती लक्ष नाही, दुकानाचा फक्त हाच आमचा खाना मेन. आणि हे आम्हाला भरपूर आवडायचे. चिखला, तोरणा, मंदुकड्या, परत ककनेरा, ह्या अशा चार गोष्टी आम्ही रानात आल्यानंतर भरपूर खायचो. आणि अशा प्रकारे बघाल ना तुम्ही, ते जुनी आठवण आजही येते. पण आम्ही नवा केला आहे, कारण आता ती खायची तेवढी इच्छा होत नाही. कारण आता कसं आहे, सगळं काय भेटतो ना खायला, तर त्याच्यामुळे आता त्या एवढ्या ह्या गोष्टीवरती जास्त लक्ष नाही देत. पण तरी पण आपल्या आवडीने खावं. आता कर्दा पण झालेले आहेत बऱ्यापैकी, पण खूप झालेत कर्दा. यावर्षी कर्जांवर जोर आहे. हे आमचे आहे संपूर्ण आमचा सड्या. ह्या सड्यावरती बघा ना तर संपूर्ण कातळ आहे. आणि इथे बाजूला तो आता नदी आहे ना छोटीशी, तो आणीचा पर्या. चला चला मित्रांनो, इकडे बघा, आमच्या काजूवर छोटासा काजू आहे, पण त्याच्यावर एक बी नाही. पण ही बोंडका बघा, सगळी बोंडकाच बोंडका, एक बी नाही ठेवलं आहे. इकडे चोरटा चोराटी लय लोक आमच्याकडे काजूला चोरायला लय येतात. एक बी नाही ठेवणार, एवढं काजू लावायचं नाही, हे चोरं लोक घेऊन जाणार. बघा, एवढा मोठा काजू आहे. हे बघा, मध्ये दोन सुकट बी आहेत होय नी. हे बघ, ह्या वड गो.
गया मोठी.
तर मित्रांनो, आत्ता आम्ही आलो आमच्या काजूवरती, पण काजूवरती एक बी नाही कोण ठेवले आहे. सगळ्या बिया नेल्या त्या बघा काढून. एवढा कंपाऊंड करायचा की आपण त्याची राखण करायची, शेवटी एक बी नाही बघा. आम्ही त्या आशेने आलो, म्हटलं भेटतील बिया, पण बघा कुठेच एक बी सापडत नाही, एक बी. सगळ्या बिया नेल्यात. हा आमचा पुरा परिसर आहे इकडे सड्यावरती. आलो बघायला पण नाही, काय नाही. खाली एक काजू आहे, बघतो खालच्या काजूवर. आमच्या संगीताचा काजू आहे. संगीताच्या काजूवरती जाऊन काय आहेत का बघतो. आमच्या सुवर्णाच्या पण काजूवर संपले, तर संगीताच्या काजूवर बघतो जाऊन.
इकडे आंबा ना, आंबा आणलेत खायला, फरसाण, बिस्किट, वेपर, कांदा. आम्ही बसलो खायला. आमची वहिनी, आम्ही या. आम्ही आता नाश्ता करतोय सड्यावर, आमच्या धारवला, सड्याच्या धाराला आम्ही नाश्ता करतोय. काहीतरी पाहिजे ना, इकडे पाणी बिणी जवळ नाही म्हणून आम्ही पाणी घेऊन आलोय, दोन बाटल्या. तर आम्हाला एवढ्या बिया भेटल्या, शोधून वाधून आणल्या हो.
म्हणून नाही आपल्या आपल्याच का.
आमच्या काजूला हे भीक लागली, सगळ्यांनी नेलं काजूच्या बिया काढून. हे आम्ही शोधून आणून आणलं, एवढ्या बिया भेटल्या. हे बघा.
तात्पुरत्या तयार झाली तिने चार दिवशी 8 दिवशी आंबो.
मग हो. तर मित्रांनो, दुपारचे आता 12:30 झाले, ऊन भरपूर लागतोय आणि बिया काही जास्त आम्हाला भेटल्या नाही, थोड्याशाच बिया भेटल्या, घरी खाण्यापुरत्या भेटल्यात. आता आम्ही चाललो घरी, बस झाला, ऊन लय लागतं, उगाचच फिरणं बरं नाही. आणि बऱ्याचशा बघितलं तर इकडं खूप चोर लय आहे तिकडे, आमच्याकडे चोरं भरपूर, कुणाच्या बिया ठेवत नाही. किती तुम्ही कुडून ठेवा नाही तर काही करा, सगळ्या बियांची वाट लावून टाकतात. तर आमच्याच बघा ना, आमच्या ज्या काजू होते, दहा काजू होते, एक बी नाही भेटल्या मला. वरती 2-3 काजू होते ते भेटल्या, बाकी सगळ्यांची वाटवं लावून टाकलं तिकडे. पुरा परिसर खाली आहे बघा. रानामध्ये एक चिटकूर पाखरू नाही आवाज येत, कोण नाही, सामसूम सगळं आहे इकडे. सगळ्यांनी शेतीवाडी सोडून दिली. आंब काजू सगळे बरेच काही लावलेत, परंतु लक्ष नाही इकडे कुणाचं. बघितला तर असा बघून ह्या वेळेस जेव्हा आम्ही सुरुवातीला इकडे गुरा वगैरे घेऊन यायचा ना, त्यावेळेला संपूर्ण काजू कुडलेले काजू असायचे, त्यांना कपडे वगैरे बांधून ठेवणार, कुडून ठेवणार, कोण नाही काढायचा. आता इकडं कोण माणूस नाही तर काय करणार, कुणाचं लक्ष नाही, गपचूप यायचं काढून घेऊन जायचं, फुकटच्या भेटतात. काजू लावा आम्ही, काजू न्या तुम्ही, काजूच्या बिया तुम्ही न्या, काय अशी परिस्थिती इकडे झाली. इकडे बघा गुरा किती वर्षांनी बघतोय गुरा सड्याला. हे पन्हळीची गुरा आहेत, हे बघा बाजूला गुरा आहेत. इकडे गुरा बघायला भेटते. आम्ही उद्या पहिली इकडे गुरा चरवायचा, साधारणतः 20-25 वर्षापूर्वी गुरा आम्ही इकडे येत होतो चरवायला. इकडे बघा ना तुम्ही, पहिल्यांदाच बघतोय गुरा अशी रानात अजून आहेत, बरीचशी गुरं आहेत. ते कोणाची गुरं आहेत माहीत नाही, पण आमच्या वेलकर बाबांची गुरा होती, वाघमारे बाबांची गुरा होती, परत जितू वेलकरांची गुरा होती, परत संध्या ताई आमची त्यांची होती गुरा, परत काय तिचं नाव, दोन तीन होते असे आमच्यासोबत गुरा यायची त्यावेळेला. पयस वेलकर, राजेंद्र वेलकर, परत दिनेश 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 दाव होते. असे बरेचसे लोक इकडे तेव्हा गुरा घेऊन यायचे. हे बघ गुरा इकडे आहेत. अशा पद्धतीने रानात अजून थोडी गुरा दिसत आहेत. हा आमची वाट आहे आणीच्या पर्याची. तर आम्ही चाललो आहे घरी. सकाळी आम्ही निघालो वरती, साधारणतः 10 10:30 वाजले तेव्हा आलो. बस झालं आता, किती खाऊन खाणार आहोत, थोड्या भेटल्या बस. इथे आमची वाट आहे. इकडे भाकरी खायची आम्ही पहिले याचं तेव्हा गोयले यायची वाट. पहिले आम्ही ते गोयले बैले वगैरे न्यायचो सकाळचे नेरी करायला. इथं हा ठिकाण होता आमचा, कारण इकडून आम्ही वरती जायला रस्ता होता तो वर जायला सड्यावर. म्हणजे सड्यावरून इकडं आलो सकाळी लवकर की 9 वाजता इथं आम्ही भाकरी खाल्ली की परत वरती जायचो, घरी जायचो ना खायला. हे आमचे ठिकाण होतं, जागा रस्त्यावरच आहे, पण मस्त वाटायचं जेवायला वगैरे भारी. अशा पद्धतीने बघा इकडे हे भारी वाटतं. तर आता आपण इकडे एंड करणार आहोत. इकडून आम्ही आता बिया किती घेतल्या तुम्हाला दाखवतो घरी गेल्यावर. चला.
तर या आज आम्ही आणलेल्या काजूच्या बिया आहेत, ह्या बघा एवढ्या भेटल्यात. सकाळी गेलो, दुपारी आलो आम्ही आणि <clears throat> थोड्या घरच्या पुरत्या खायला भेटल्या. आमच्या काजूंची तर वाटच लावली सर्व, पण या आपल्या थोड्या होत्या त्या भेटल्या आम्हाला आमच्या काजूच्या. थोड्याशा घेऊन आलो. बहुतेक सगळ्या लोकांनी चोरून घेऊन गेल्या.